नमस्कार, मी Sandhya Desai S D पंचम या यूट्यूब चॅनलवरील शारदीय नवरात्रोत्सव विशेष या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. शनिवारी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवशी नवदुर्गा देवीच्या कोणत्या रूपाला तृतीयेची पूजा समर्पित केली जाणार आहे याबाबतची माहिती या व्हिडिओमधून घेऊया. अलौकिक रूप असलेल्या नवदुर्गा देवीचे कल्याणकारी देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंद्रघंटा देवीला नवरात्रीच्या तृतीयेची पूजा समर्पित करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः हा जपमंत्र करून या देवीच्या पूजेची सुरुवात करायची आहे. देवी पार्वतीने कठोर तपस्या करून श्री शिवशंकराशी लग्न केले आणि त्यानंतर तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणून या देवीला डोक्यावरच्या अर्धचंद्राने चंद्रघंटा देवी असे नाव दिले आहे. डोक्यावर अर्धचंद्र लावून सुशोभनीय, प्रेमळ, तेजोमय आणि ममतामयी अशी देवी चंद्रघंटा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणार आहे. सदैव युद्ध करण्याच्या तयारीने सज्ज असलेली, धनुष्यबाण, कमंडल, तलवार, त्रिशूल, गदा अशी विविध अस्त्र आणि शस्त्रांनी सुसज्ज असलेली, गळ्यामध्ये पांढऱ्या फुलांची माळ, डोक्यावर चंद्रकोर आणि त्याचबरोबर सिंहावर विराजमान होणाऱ्या चंद्रघंटा देवीची पाच ऑक्टोबरला शनिवारी नवरात्रीच्या तृतीयेची पूजा करायची आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र जप करत लाल, पिवळ्या, पांढऱ्या फुलांनी चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे ह्या पूजेमध्ये घटावर माळ चढवताना शंख आणि घंटानाद करून पूजा केल्यास चंद्रघंटा देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतो. या देवीच्या पूजेसाठी प्रसाद म्हणून केसरयुक्त खीर तसेच वेलचीसह पंचमेवा असलेली मिठाई, पेढे, खडीसाखर हा नैवेद्य जरूर अर्पण करावा. नवरात्रीच्या तृतीयेला चंद्रघंटा देवीला पूजा समर्पित केली असता त्या उपासनेद्वारे सदाचार आणि संयम प्राप्त होतो. व्रतस्थ व्यक्तीला शीघ्र सफलता आणि सुखसमृद्धी मिळते. दुःख, भय आणि सर्व दारिद्र्य दूर होते. चंद्रासारखी शीतल, राग क्रोध शांत करणारी, गोड आणि मधुर वाणीने भक्तांना वरदान देणारी, तिच्यावर श्रद्धा ठेवून पूजा, व्रत, उपवास केल्यास सर्व संकटातून भक्ताला वाचवणारी, श्रद्धा ठेवल्यास भक्ताला नम्रता हा गुण प्रदान करून भक्ताचे रक्षण करणारी आणि भक्ताला सुख समृद्धी देणारी चंद्रघंटा देवी आहे. समाजामध्ये आपला प्रभाव वाढवणारी अशी देवी चंद्रघंटा हिच्या पूजेने आत्मविश्वास वाढतो आणि अखंड यश मिळते.
परिवर्तनाची ताकद असलेल्या राखाडी रंगाने म्हणजेच ग्रे कलरचे वस्त्र परिधान करून नवरात्रीच्या तृतीयेला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. सौंदर्याची मूर्ती आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचा रंग आहे राखाडी. राखाडी रंगाला चैतन्यशील म्हणून ओळखले जाते. जीवनातील कोणत्याही प्रकारच्या चढउतारामध्ये समतोल राखणारा व्यावहारिक सरळपणाचे प्रतीक म्हणून हा रंग ओळखला जातो. तसेच संतुलित विचारांचे प्रतीक असलेला आणि वाईट गोष्टींचा नाश करणारा म्हणून या रंगाला ओळखले जाते. स्थिरता, कौशल्य, शिस्त आणि सुरक्षितता म्हणून या रंगाची ओळख आहे. अशा प्रकारे चंद्रघंटा देवीची माहिती घेऊन देवीचा मंत्र जप करून पूजेसाठी फुले, नैवेद्य, रंग यांची माहिती घेऊन आपण वीरता, निर्भयता, सौम्यता आणि विनम्रता या गुणांचा विकास होण्यासाठी चंद्रघंटा देवीला ही पूजा आपण समर्पित करू शकता. तर आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया शारदीय नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला नवदुर्गा देवीच्या कोणत्या रूपाची आणि कशा प्रकारे पूजा करून त्या देवीला समर्पित करायची आहे याबाबतची माहिती असलेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.